कळवण तालुक्यातील ओझर चणकापूर येथे शेतीच्या वादातून दोन गटांमध्ये तुफान हाणामारी झाली असून यामध्ये तीन व्यक्ती गंभीर जखमी झाल्या आहेत. या प्रकरणी पोलिसात पाच आरोपी विरुद्ध विविध गंभीर कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांच्या माहितीनुसार सविस्तर असे, दिनांक 2 जानेवारी 2025 रोजी सकाळी 8 वाजे सुमारास फिर्यादी जयवंत निंबा मोरे आणि त्यांची पत्नी हे शेतातील जनावरांच्या गोट्यातील शेण काढत होते. यावेळी प्रकाश बारकू खैरनार, ज्योती प्रकाश खैरनार, महेश प्रकाश खैरनार, सागर प्रकाश खैरनार आणि रांजी संजय पाटील यांनी जमाव जमवून हल्ला केला. संशयित आरोपींनी लोखंडी गज, कोयता आणि लाल मसाल्याचा वापर करून जयवंत मोरे यांच्यावर हल्ला चढवला. महेश खैरनारने कोयत्याचा वार करत जयंत मोरे यांना ठार मारण्याचा प्रयत्न केला. या हल्ल्यामध्ये जयंत मोरे गंभीर जखमी झाले, तर मध्यस्थी करण्याचा प्रयत्न करणाऱ्या केशव मोरे आणि धनराज मोरे यांनाही डोळ्यात लाल मसाला टाकून बेदम मारहाण करण्यात आली. फिर्यादीच्या पत्नीला आरोपी ज्योती खैरनार आणि राणी पाटील यांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. संपूर्ण घटनेत पीडित पक्षाला शारीरिक आणि मानसिक त्रास सहन करावा लागला, अशा आशयाची फिर्याद पोलीस स्टेशनला देण्यात आली आहे. तसेच दुसऱ्या बाजूने क्रॉस कंप्लेंट दाखल करत फिर्यादी महेश प्रकाश खैरनार यांच्या फिर्यादीवरून आरोपी जयवंत निंबा मोरे, धनराज तुळशीराम मोरे, केशव जगन्नाथ मोरे, सोमनाथ तुळशीराम मोरे, नंदकिशोर शंकर मोरे, कल्पेश धनराज मोरे, शंकर तुळशीराम मोरे, पंकज उर्फ बाळाशंकर मोरे, जगन्नाथ नामदेव मोरे, सर्व राहणार ओझर, तालुका कळवण, जिल्हा nashik यांनी देखील खैरनार कुटुंबाला तुम्ही उपरे आहात, तुम्ही शेतीत या, तुमचे तंगडे तोडतो अशी धमकी देऊन लाथाबुक्क्यांनी मारहाण करत खैरनार यांच्या शेतात प्रवेश करून वाईटसर शिवीगाळ करून खैरनार यांच्या घराच्या ओट्यावर जयवंत निंबा मोरे यांनी मिरची पावडर फेकून आम्हाला लाटाकाट्यांनी मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली, अशी तक्रार खैरनार कुटुंबियांनी अभोणा पोलिसात दिली आहे. या हल्ल्यादरम्यान प्राप्त व्हिडिओमध्ये महाराष्ट्र राज्याच्या एका मंत्र्याचा देखील नामोल्लेख होताना दिसत आहे. त्यामध्ये खैरनार कुटुंब म्हणते आहे की तुम्ही आमचे काहीही बिघडू शकत नाही, महाराष्ट्र राज्याचे मंत्री आमच्या सोबत आहे. आमच्या विरोधात पोलिसात तक्रार दिल्यास मंत्री साहेब लगेच तुमच्या पोलीस ठाण्यात फोन करून प्रकरण मिटवतील. तर मोरे कुटुंबीय म्हणत आहे की जनतेने मंत्र्यांना लोकांना मारहाण करण्याचे आदेश देण्यासाठी निवडून दिले आहे का, ते पण आम्ही बघतो, असा नामोल्लेख करत होताना दिसत आहे. संबंधित घटनेचा तपास पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नवनाथ रसाळ, के.ई. पवार हे करीत आहे. या प्रकरणी 5 आरोपींना अटक करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. Lokshastra Newsसाठी कळवण प्रतिनिधी सागर मोर.